चला तर मग मैत्रिणींनो, सर्वांना आहे ना इव्हिनिंग स्नॅक्स किंवा काहीतरी चटपटीत खायची इच्छा असते आणि काहीतरी कुरकुरीत असलं म्हणजे मार्केटच्या वस्तूंपेक्षा आहे ना घरात एकदम सुंदर अशी ही वस्तू आपण तयार करणार आहोत. तुम्ही याला पंधरा ते वीस दिवससुद्धा स्टोअर करू शकता. त्यासाठी मी एवढं एक वाटीभर मी इथं पोहे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या घरात किती बनवायचं ना तुम्ही त्या अंदाजाने सुद्धा हे पोहे घेऊ शकता. आता हे आपण जे रेग्युलर कांदा पोहे बनवतो ना मी तेच पोहे इथं घेतलेले आहेत. आता यांना पाण्यामध्ये थोडंसं भिजवून घेऊ. एक ते दोन मिनटं पाण्यात त्याला असंच राहू द्यायचं आहे. दोन मिनटानंतर पोह्यातलं पूर्णपणे हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि पोहे म्हटलं की कोणतंही पदार्थ असं कुरकुरीतच बनणार आहे. आता मी पूर्ण पोहेमधलं पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तेवढ्याच चमच्याने आहे ना म्हणजे दोन चमचे वरून असं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पोहे अजिबात कोरडे पडणार नाही आणि मऊसर आपले पोहे राहतील. दोन चमचे सफिशियंट होतं, म्हणून तुम्ही पण जास्त पाणी अजिबात टाकू नका. पोहेंना साईडला ठेवू. गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवलं आहे, तुम्ही कढाई ठेवा, काही ठेवू शकता. अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. फोडणीमुळे ना या पोहेंच्या पापडीला ना अजून एक वेगळीच टेस्ट येते. त्यानंतर मी इथे ना हे काळेवाले तीळ भेटतात ना मी ते घेतलेले आहे. त्याच्यामुळे ना या पापडीची कलर आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात इझी अवेलेबल भेटून जाईल. ही पण तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर थोडं कलरसाठी मी इथं हळदी वापरलेली आहे आणि चवीपुरतं मी इथं लाल तिखटसुद्धा यूज करून घेतलेले. तिखट थोडंसं कमीच टाकायचे, कारण तिखट झालं तर मग मुलं खात नाही. तुम्ही त्याऐवजी ना लाल तिखटऐवजी चिली फ्लेक्स पण टाकू शकता, एकदम ऑप्शनल आहे. आणि याला अजून एक फ्लेवर देण्यासाठी मी थोडंसं आलं इथं मी किसून टाकून घेणार आहे. नसेल आवडत तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण टाकलं तर नक्कीच या पापडीचा फ्लेवर अजून वाढणार आहे. अद्रक पण फोडणीमध्येच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान परत फोडणी आपली तयार होणार आहे. मी बेसनची पापडी कशी बनवायची याचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही तो पण जाऊन नक्कीच चेक करा. बेसनची पापडीसुद्धा खूप सुंदर लागते. मुलांना मार्केटच्या चिप्स देण्यापेक्षा ना तुम्ही हे सुद्धा देऊ शकता, मुलांना आवडेल. आमच्या घरातल्या मुलांना तर खूपच जास्ती आवडतं. फोडणीमध्ये फ्राय झालेला आहे. आता ज्या वाटीने पोहे घेतले होते ना तेवढीच वाटीभर मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ तुम्ही कोणतंही घेऊ शकता, घरी बनवलेलं किंवा रेग्युलर. बेसन पीठ पण फोडणीमध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस पूर्णपणे लो ठेवायचा, नाही तर बेसन पीठ लगेच भाजलं जाईल आणि फोडणी आपली जळते. बेसन पिठाचा खमंग वास येईपर्यंत बेसन पीठ एक परतून घ्यायचं आहे छान. तीन ते चार मिनिटाच्या ते बघा बेसन पिठाचा कलर पेन चेंज झालेला आहे आणि एकदम मोकळं मोकळं हा दाणेशीर हा बेसन पीठ भाजलं गेलेलं आहे. तुम्ही पण याला अशाच पद्धतीने भाजून घ्या. आता मी इथं पूर्णपणे इथं मी गॅस बंद केलेला आहे. याला एक मिनटं थंड करून घेऊया. त्यानंतर आपण पोहे घ्यायचे आहेत, भिजवलेले पोहे, ते एका मोठ्या बाउलमध्ये मी इथं ओतून घेतले आहेत. आता या पोहेंमध्ये भाजून घेतलेलं बेसन पीठचं वाटण घालायचं आहे.
आता ह्यामध्ये आपण जेवढे पण साहित्य यूज करणार आहोत, तर तुमचे पुढचे सर्व साहित्य किचनमध्ये इझी अवेलेबल आहेत, फक्त दोन ते तीन बेसिक. आता याला अजून छान खमंग आणि सुंदर बनवण्यासाठी मी त्या अर्धा लिंबाची काप घेतलेली, लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा यूज करू शकता. त्यानंतर थोडं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये लिंबू टाकलेला आहे, पोह्यांना टेस्ट असते थोडीशी, त्यामुळे थोडंसं मीठ कमीच टाका, नंतर खारट नको व्हायला. त्यानंतर थोडीशी मी तर कसुरी मेथीसुद्धा यूज केलेली आहे, तुम्ही त्याऐवजी कोथिंबीर पण टाकू शकता. सर्व या जिन्नसला एकजीव करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा तेल ओतून याला एकजीव करून घेतलेला आहे. आता इथं पाणी टाकायची अजिबात गरज पडणार नाही, कारण पोहे एकदम मऊसर झालेले आहेत. पोहेंमध्ये ऑलरेडी खूप सारं प्रमाण आहे पाणीचं आणि हा अंदाज तुम्ही एकदम परफेक्ट घ्या, म्हणजे जेवढे पोहे तेवढंच बेसन पीठ घ्या, म्हणजे तुम्हाला वरून पाणी वापरायची गरज पडणार नाही. वाटलंच तर तुम्ही छोटासा अजून एखाद दोन चमच्याभर पाणी टाकून हे पीठ मळून घेऊ शकता. त्यानंतर ते छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही याला मोठा दोन गोळे तयार करून कोलपात्यावरती एखाद्या ग्लास वाटीने पण तयार करू शकता. पण जर तुम्ही अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहे असतील ना, तर त्याचा जो आजूबाजूचा जो गोलाकार शेप असतो ना, तो एकदम छान प्रकारे येतो आणि एकदम नॅचरल बनतो. हे बघा, आजूबाजू अजिबात गोलसर नाही झालेला आहे. असं जर थोडासा शेप असा नॅचरल असला ना, तर दिसायला अजून ते खमंग आणि छान दिसतं. अशा प्रकारे आपण जेवढे बॉल्स तयार करून घेतलेले होते तेवढ्यांचे असेच प्रकारे छोटे छोटे पुऱ्या लाटून घ्यायचे आहेत. आपल्याकडे जो काटा चम्मच असतो ना, तो घ्यायचा आणि त्याच्याने त्याला अशा मध्ये मध्ये छोटे छोटे होल पाडून घ्यायचे, म्हणजे तेलात टाकल्याबरोबर या छोट्याशा पुऱ्या अजिबात फुगायला नको, नंतर त्या टम्मपणे फुगतील. अशा बन जर तुम्ही केलं ना, छान कुरकुरीत आणि एकदम कडक तयार होतील. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही या सर्व प्रकारच्या पुऱ्या तयार करून घ्या. हे बघा, तुम्ही अशाच पद्धतीने सर्व तयार करून घ्यायचे. जास्त गोल आकार अजिबात देत बसू नका, असे जाड मोठं असले ना तर ते दिसायला छान दिसतात. त्यानंतर मी लगेच साईडला गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल जास्त कडकडीतही गरम नसावं, थोडंसं मीडियमच ठेवा. तेलामध्ये आता या सर्व पापड्या ओतून घ्यायच्या आहेत. ही पापडी टाकायच्या वेळी गॅस पूर्णपणे लो ठेवा आणि थोड्याशा वरती अशा यायला लागल्या तळून झाल्या की गॅस थोडासा हाय करून घ्या. जास्त पण लो गॅसवरती तळू नका, नाहीतर त्या पापडी अजिबात कुरकुरीत बनणार नाही. थंड तेला होईल त्याच्यामुळे ना त्या पापड्या एकदम नरम होतील, म्हणून थोडंसं मध्ये ॲडजस्ट करून मीडियम टू हाय गॅस किंवा मध्ये मध्ये लो गॅसवरती हे छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि छान त्याचा कलर चेंज झाला की लगेच काढून घ्यायचा आहे अशा स्टेजला, कारण त्या वरती आल्यावरती थंड झाल्यावरती त्याचा आणखी कलर चेंज होतो. हे बघा, अजिबात चिपकलेले नाही ना मेथी ना कोणताही पदार्थ अजिबात बाहेर जास्त निघालेला नाही आहे आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत. कलर पण त्याचा एकदम व्यवस्थित आणि मस्त आलेला आहे. तुम्ही पण त्याला अशाच प्रकारे तयार करून घ्या.
हे बघा, हातात घेतल्याबरोबर पटकन तुटते, अजिबात मऊसर नाही. अशा सर्व पापडी तयार झालेल्या आहेत. दिसत आहेत की नाही मग छान आणि खमंग. तुम्हीही करून बघा, कारण तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे. म्हणून लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण शेअर करा आणि फीडबॅक द्यायला विसरू नका. म्हणून कमेंट नक्की करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा.